नमस्कार मित्रांनो, मी Sudhir Talekar tech corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जर तुमचं लग्न झालं असेल आणि तुम्ही अजूनपर्यंत जर मॅरेज सर्टिफिकेट काढलं नसेल तर आता घरबसल्या तुमचं मॅरेज सर्टिफिकेटसाठी अप्लाय करू शकता. तर ते कसं हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर Tech Corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Tech Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही घरबसल्या तुमचं मॅरेज सर्टिफिकेटसाठी अप्लाय करू शकता. तर ते कसं, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरती सर्च बॉक्समध्ये महा ई ग्राम सिटीझन कनेक्ट असं सर्च करायचं आहे. याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं महा ई ग्राम सिटीझन कनेक्ट ॲप्लिकेशन येईल. आता याला तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. आता मी या ठिकाणी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी फक्त आता ओपन या ऑप्शनवरती क्लिक करून ओपन करतो. तर हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे ओपनवरती क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर हे अशा प्रकारचं ॲप्लिकेशन ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्ही याच्या अगोदर कधी जर लॉग इन केलेलं असेल तर तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही याच्यापूर्वी तुम्ही जर लॉग इन वगैरे केलेलं नसेल तर तुम्हाला डोंट या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रथम नाव, मधील नाव, आडनाव हे तुम्हाला पूर्ण माहिती, तुमची बेसिक माहिती जी आहे ती भरायची आहे. त्याच्यानंतर लिंग वगैरे निवडायचं आहे. तुमचा जो काही जन्मदिनांक आहे तो या ठिकाणी तुमचा जन्मदिनांक वगैरे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून इथे जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP टाकून OTP verify करायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पुन्हा एकदा लॉग इन करा असं येईल. आता या ठिकाणी तुमचा जो काही युजर नेम तुम्ही बनवलेला आहे तो तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुमचे जे काही महत्त्वाचे दाखले, प्रमाणपत्र वगैरे आहेत ते तुम्ही इथून डाउनलोड देखील करू शकता. तर मी या ठिकाणी तुम्हाला विवाह नोंदणी अर्ज करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला इथे खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर इथं विवाह नोंदणी अर्ज या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत निवडायची आहे. त्याच्यानंतर विवाहाचा दिनांक आणि विवाहाचे ठिकाण या ठिकाणी निवडायचे आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला खाली वराची माहिती या ठिकाणी जो कोणी नवरा मुलगा आहे त्याचं पूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. हजबंड नेम या ठिकाणी तुम्हाला इंग्लिशमध्ये त्या वर जो आहे मुलगा त्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर वराचे नाव मराठीमध्ये टाकायचं आहे आणि त्याच्या खालच्या ठिकाणी आधार क्रमांक या ठिकाणी त्या मुलाचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे वराच्या पालकाचे नाव फादर नेम या ठिकाणी इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, आधारवरती जसं आहे तसं. त्याच्यानंतर खालच्या बॉक्समध्ये वराच्या पालकाचे नाव आणि खाली पत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो वर मुलगा आहे त्याचा जन्मदिनांक आणि वय टाकायचं आहे. त्याच्यानंतर धर्म या ठिकाणी जो काही धर्म असेल तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्याच्यानंतर इथे ॲड्रेस टाकायचा आहे. आता या ठिकाणी खाली विवाह वेळेची स्थिती, तर तो वर मुलगा आहे तो विवाहित होता, अविवाहित होता की कसं तुम्हाला या ठिकाणी ते सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे डॉक्युमेंट किंवा कागदपत्र या ठिकाणी वराचे आधार कार्ड या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला वराचे आधार कार्ड अपलोड करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही वराचा आधार कार्ड वगैरे अपलोड करू शकता. त्याच्यानंतर इथं वराचे रेशन कार्ड, वराचा जन्म तारखेचा पुरावा म्हणजे तुम्ही इथे TC देखील अपलोड करू शकता. त्याच्यानंतर लग्नपत्रिका या ठिकाणी अपलोड करायची आहे. तुम्ही त्याचा फोटो काढू शकता किंवा तुमच्या गॅलरीमधून पण निवडू शकता. त्याच्यानंतर माहिती टाकून झाल्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर इथं वधूची माहिती या ठिकाणी वाईफ नेम या ठिकाणी मुलीचं जे पूर्ण नाव आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर वधूचे नाव मराठीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाली आधार क्रमांक या ठिकाणी वधू मुलगी जी आहे तिचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्या खाली आधार नेम या ठिकाणी वधू मुलीचे जे पालक आहेत त्यांचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर खाली वधूच्या पालकाचे नाव मराठीमध्ये टाकायचं आहे आणि त्यांचा जो काही पत्ता किंवा जन्मतारीख वय आहे ही पूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. ही पूर्ण माहिती भरल्यानंतर इथे विवाह वेळेची स्थिती या ठिकाणी विधवा होती, घटस्फोट होती किंवा अविवाहित होती हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला वधू मुलीचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. मग वधूचे आधार कार्ड असेल, वधूचे रेशन कार्ड परत असेल किंवा वधूची जन्मतारखेचा पुरावा तुम्ही या ठिकाणी TC वगैरे अपलोड करू शकता, पॅन कार्ड अपलोड करू शकता, ज्याच्यावरती जन्मतारखेचा उल्लेख असेल असे डॉक्युमेंट तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याच्यानंतर इथे लग्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी दोन वधूच्या ठिकाणी अपलोड करायची आहे.
आता खाली तुम्हाला यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर इथं पुरोहिताची माहिती, या ठिकाणी जे कोणी देवबाप्पा असतील, ब्राह्मण असेल त्यांचे नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, त्यांचा पत्ता, धर्म आणि वय या ठिकाणी तुम्हाला ही पुरोहिताची माहिती या बॉक्समध्ये तुम्हाला पूर्ण भरायची आहे. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर तुम्हाला इथे साक्षीदाराची माहिती, या ठिकाणी तुम्हाला 3 साक्षीदार लागणार आहेत. तर पहिल्या साक्षीदाराचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे पहिल्या साक्षीदाराचे ऑप्शनमध्ये, त्याच्यानंतर त्यांचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर पहिल्या साक्षीदाराचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि पहिल्या साक्षीदाराचा पूर्ण पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या साक्षीदाराचे नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक आणि त्यांचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली आल्याच्यानंतर पुन्हा तिसऱ्या साक्षीदाराचे नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक आणि साक्षीदाराचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. एवढं झाल्याच्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी वधूवराचे आणि साक्षीदारांचे जे काही फोटो आहेत ते अपलोड करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला वराचा फोटो या ठिकाणी क्लिक करून तुम्ही वराचा फोटो काढू शकता किंवा तुमच्या गॅलरीमधून जो कोणी मुलगा आहे त्याचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. फोटो निवडा या ठिकाणी क्लिक करून जो कोणी मुलगा आहे त्याचा फोटो तुम्ही गॅलरीमधून देखील तुम्ही अपलोड करू शकता. फोटो अपलोड करून झाल्याच्यानंतर तुम्हाला येथे वधू मुलीचा फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर खाली पहिल्या साक्षीदाराचा फोटो या ठिकाणी पहिल्या साक्षीदाराचा फोटो अपलोड करायचा आहे, दुसऱ्या साक्षीदाराचा फोटो या ठिकाणी दुसऱ्या साक्षीदाराचा आणि तिसऱ्या साक्षीदाराचा फोटो या ठिकाणी तिसऱ्या साक्षीदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर साक्षीदार आधार कार्ड प्रत या ठिकाणी तुम्हाला तिन्ही साक्षीदारांच्या आधार कार्डचे जे काही फोटो आहेत ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. एवढं झाल्याच्यानंतर तुम्हाला साठवणे म्हणजे जतन करा किंवा सेव्ह करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर येईल. तो नंबर घेऊन तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे आणि तुमचे ग्रामपंचायतमध्ये तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काही दिवसामध्ये तुमचं जे काही मॅरेज सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशन होतं ते अप्लाइड होईल आणि तुमचं मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती येऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या लग्नाचे मॅरेज सर्टिफिकेट काढू शकता किंवा त्याच्यासाठी विवाह नोंदणी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.